5 सप्टेंबर रोजी बारामती या ठिकाणी जो ओबीसी एल्गार मोर्चा झाला होता, त्या मोर्चाच्या आयोजनामध्ये याचा अर्थ माझा काही संबंध नव्हता. परंतु मी पाठीमागं 20-25 वर्षामध्ये अजितदादांच्या विरोधात राजकीय उमेदवार उभा करून निवडणुका लढवून आणि बारामतीतील 30% विकास आणि 70% भ्रष्टाचार हा बाहेर काढल्यामुळं आणि लोकसभेला जो मलिदा गँग हा शब्द प्रचलित महाराष्ट्रभर झाला, त्या ह्याच्यातून जी किरकिरी अजित पवार गटाची झाली, त्याच्या रागातून त्याच्या आकाशातून अजितदादांच्या सांगण्यावरून त्या ओबीसी मोर्चामध्ये माझ्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आणि ह्याच्यामुळे अजितदादांनी जी शपथ घेतली होती पद आणि गोपनीयतेची, लोकप्रतिनिधी अधिनियम 1950चा भंग केल्यामुळे मी अजितदादांच्या विरोधामध्ये महामहिम राज्यपाल आणि माननीय विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे काल तक्रार दाखल केलेली आहे, जी रजिस्टर पोस्टाने पाठवली आणि ईमेलनी पाठवलेली आहे. आणि त्या तक्रारीमधून अजितदादांची आमदारकी रद्द करून त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्याची मागणी करण्यात आलेली आहे.
दुजाभाव झाला असं वाटतंय का तुम्हाला?
100% दुजाभाव झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी भाषण केलेलं आहे, त्यांची त्या FIRमध्ये नावं नाहीत, माझं नाव त्याच्यामध्ये पक्षपातीपणा दुजाभावामुळं तोंड बघूनच केलेलं आहे ना.
पुढचा पावित्र्य काय असणार आहे?
पुढचा पावित्र्य काय, मी राज्यपालांकडे, महामहिम राज्यपालांकडे तक्रार केली, त्यांनी माझ्या तक्रारीची दखल घ्यावी आणि अजितदादांची आमदारकी रद्द करून मंत्रिपदातून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी.
ओके.